नमस्कार. सोलापूर लोकसभा दोन हजार चोवीस एकोणीसाव्या फेरीचे निकाल आले हाती. यामध्ये प्रणिती शिंदे यांना पाच लाख तीन हजार दोनशे पंचवीस मते तर राम सातपुते यांना चार लाख पंचावन्न हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर इतके मते मिळाले आहे. यामध्ये काँग्रेसच्या प्रणिती शिंदे सत्तेचाळीस हजार पाचशे सत्तेचाळीस मतांनी मताधिक्यावर आहेत. नमस्कार. सोलापूर लोकसभा दोन हजार चोवीस एकोणीसाव्या फेरीचे निकाल आले हाती. यामध्ये प्रणिती शिंदे यांना पाच लाख तीन हजार दोनशे पंचवीस मते तर राम सातपुते यांना चार लाख पंचावन्न हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर इतके मते मिळाले आहे. यामध्ये काँग्रेसच्या प्रणिती शिंदे सत्तेचाळीस हजार पाचशे सत्तेचाळीस मतांनी मताधिक्यावर आहेत.